श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या swami seva यूट्यूब चॅनलवर. श्री अनंत कोटी ब्रम्हांडनायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ, पळसखेडा रोड, नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर बघा, कर्जमुक्तीसाठी सेवा जी की आपल्याला आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि आज तुम्हाला 1, 2 नाही तर पूर्ण 4 सेवा मी आज सांगणार आहे. ज्या 4 उपायांपैकी तुम्ही कोणताही एक उपाय जरी केला तरी तुमच्या कर्जामध्ये कर्ज हे कमी होण्यासाठी पूर्ण याची मदत होईल. तर बघा, कर्जमुक्त करण्यासाठी 4 प्रभावी उपाय. सेवा सुरू असताना 7 गुरुचरित्र पारायण, 21 51 वेळा घोराष्टक स्तोत्र म्हणणे आणि 3 माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर बघा, पहिला जो आपला उपाय आहे तो आहे गायत्री मंत्र जप. कर्जमुक्तीच्या या उपायामध्ये आपल्यास 5 रंगाचे गुलाब आणि 1 पांढरे वस्त्र याची आवश्यकता आहे. हे वस्त्र 1.5 मीटर घ्यावे. ज्यानंतर आपण सगळे गुलाब या कापडामध्ये ठेवावे आणि गायत्री मंत्राचा 21 वेळा जप करावा. जप करताना आपण या कपड्यामध्ये बांधावे. गुलाब कोणत्याही नदी किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. हा उपाय केल्यानंतर काही दिवसातच आपल्यावरील कर्ज कमी होत असल्याचे तुम्हाला दिसून येईल. तर ज्या लोकांवर कर्ज ओझे अधिक आहे त्यांनी एक गायत्री मंत्र जप दररोज करणे फायदेशीर ठरेल. हा होता आपला पहिला उपाय, जो की आपला गायत्री मंत्र जपचा उपाय होता. आणि त्यासाठी तुम्हाला 7 रंगाचे गुलाब आणि पांढरा वस्त्र जे की तुम्हाला 1.5 मीटर लागणार आहे. त्यानंतर दुसरा उपाय आपला असा आहे नारळ आणि काळा धागा. तर बघा, नारळ आणि काळा धागा कर्जमुक्तीसाठी मिळवण्यासाठी दुसरा उपाय करण्यासाठी आपल्याला काळा धागा आणि नारळ याची गरज लागेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या उंची एवढा एक काळा धागा लागेल. या धाग्याने आपली उंची मोजल्यानंतर हा काळा धागा नारळावर गुंडाळावा. यानंतर या नारळाची पूजा करा आणि पूजा झाल्यानंतर हा नारळ नदीमध्ये प्रवाहित करा. परंतु लक्षात ठेवा, हा उपाय फक्त शनिवारच्याच दिवशी करावा, कारण हा उपाय हा शनिवारच्या दिवशी केल्याने त्याचे अधिक प्रभाव असे दिसून येतात. त्याचप्रमाणे तिसरा आपला जो उपाय आहे तो आहे मसूर डाळीचा, जो की एकदम तुम्ही करू शकतात. मसूर डाळ देवास अर्पण केल्याने देखील कर्ज कमी होते. हा उपाय करण्यासाठी 21 सोमवार अथवा मंगळवारी शिवलिंगावर मसूर डाळ अर्पण करावी. डाळ अर्पण करताना ओम ऋण मुक्तेश्वराय महादेवाय नमः, ऋण मुक्तेश्वराय महादेवाय नमः, ऋण मुक्तेश्वराय महादेवाय नमः या मंत्राचा जप करणे.
तुम्हाला मसूर डाळ देवाला अर्पण करायची आहे. 21 सोमवार किंवा मंगळवारी शिवलिंगावर मसूर डाळ अर्पण करायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला हा जो मंत्र सांगितला आहे हा सुद्धा तुम्हाला बोलत राहायचा आहे. वाहता वाहताच तुम्हाला बोलायचं सुद्धा आहे. त्यानंतर आपला जो चौथा उपाय आहे तो आहे नारळ आणि चमेली तेलाचा. आपण चमेली तेलामध्ये सिंदूर मिक्स करून एक टिळा बनवायचा आहे आणि नंतर या टिळ्याने नारळावर स्वास्तिक बनवा. त्यानंतर हा नारळ मारुतीला अर्पण करा. यासोबतच ऋणमोचन मंगल स्तोत्र वाचावे. हा उपाय केल्यावर आपल्याकडे धन येण्यास सुरुवात होईल, ज्यामुळे आपण कर्ज परत करू शकतो. असेच अजून काही उपाय तुम्हाला जर काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याचे उपाय तुम्हाला दिले जाईल लवकरात लवकर. श्री स्वामी समर्थ.